नमस्कार. बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना. नराधम बापानेच केला आपल्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार. बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक आणि संतापजनक घटना पलूस तालुक्यातील एका गावात उघडकीस आली आहे. 36 वर्षीय नराधम बापाने त्याच्याच 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी पलूस पोलीस ठाण्यात पोक्सोसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित नराधम बापाला तात्काळ अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने पलूस पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पलूस पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादीची अल्पवयीन मुलगी घरात आजीजवळ झोपली असताना तिच्या संशयित बापाने तिला उचलून दुसऱ्या खोलीत नेले. तिथे तिला स्वतःजवळ झोपायला घेतले व अश्लील वर्तन करत तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. यानंतर या प्रकाराबद्दल कोणाला सांगितलंस तर मी तुला मारून टाकेन अशी धमकीही त्याने मुलीला दिली. त्यानंतर त्याने 1 मे पर्यंत 2 वेळा असेच कृत्य केले. या घटनेमुळे पीडित बालिका भयभीत झाली होती. अखेर तिने घडलेला सर्व प्रकार आईला सांगितला. हे ऐकून आईला मोठा धक्का बसला. तिने तात्काळ पतीला जाब विचारला असता या नवरा बायकोमध्ये मोठा वाद झाला. त्यानंतर आईने पीडित मुलीला घेऊन तात्काळ पलूस पोलीस ठाणे गाठले आणि सर्व हकीकत पोलिसांना सांगितली. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या आधारे पोलिसांनी तपास सुरू करत संशयित बापाला अटक केली आहे. याचा पुढील तपास पलूस पोलीस ठाणे करत आहे.